हा माझ्या घरच्या शेतातला तीळ आहे आणि या तिळाला आपण काय काय उपाययोजना केल्या हे मी तुम्हाला इथं सांगणार आहे. इथं पहिले तर 4 फवारण्या झालेल्या आहे आणि 2 खताचे डोस झालेले आहे. पहिल्या खताच्या डोसमध्ये सिंगल सुपर फॉस्फेट आणि 10-26-26 टाकलं होतं. दुसऱ्या खताच्या डोसमध्ये आपण टाकलेलं आहे Agri Power भूमी 10 किलो, त्यानंतर single super phosphate 20 kilo, urea 20 kilo आणि त्यासोबत सल्फर 10 किलो अशा प्रकारचा खताचा डोस आणि सोबत त्याच्या 10-26-26 अर्धी बॅग अशा प्रकारचा आपण दुसरा खताचा डोस दिलेला आहे. त्यानंतर फवारण्या किती झाल्या तर 4 फवारण्या इथे झालेल्या आहे. पहिल्या 2 फवारण्या आपण फक्त कीटकनाशकाच्या काढल्या. तर कोणतं कीटकनाशक, पोलीस नावाचं जे कीटकनाशक येते या कीटकनाशकाच्या आपण इथे 2 फवारण्या काढल्या. तिसऱ्या फवारणीमध्ये वाढ होत नाही आहे हे लक्षात आल्यानंतर आपण तिथे ॲग्रीपॉवरचं अमृत 30 मिलीनं वापरलं, त्याच्यासोबत थायमिथॉक्झोम हे कीटकनाशक आपण घेतलं होतं. आणि तुम्ही आता वाढ पाहू शकता, एक साधारण टोंगळ्याच्या वर हे पीक आलेलं आहे. पहा, टोंगळा इथं आहे, टोंगळ्याच्या वर जवळपास मांडीच्या जवळपास हे तीळ आलेलं आहे आणि फुलावर चांगल्या पद्धतीनं हा सुटलेला आहे. त्यानंतर दुसरी फवारणी जी आहे ती Agri Power सफल याची झालेली आहे. त्यासोबत परत एकदा आपण कीटकनाशक घेतलं होतं, परंतु इथं जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे त्याचा वगैरे अजूनपर्यंत वापर केलेला नाही. परंतु आता जी कंडिशन आहे, फुलावर तीळ सुटलेला आहे आणि अशा कंडिशनमध्ये तुम्हाला जर एखादी फवारणी करायची असेल तर यावेळेस तुम्ही ॲग्रीपॉवरचं सफल घेतलं पाहिजे 35 मिली आणि त्यासोबत एक चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट घ्यायचा आहे साधारण 30 ते 35 ग्राम आणि त्यासोबत एक कीटकनाशक. कीटकनाशक कोणतं तर तुम्ही अल्लिका घेऊ शकता, त्यानंतर तपूस घेऊ शकता, सोबत तुम्ही पोलीस घेऊ शकता. 2-3 पैकी कुठलंही एक कीटकनाशक घ्यायचं आहे. बुरशीनाशक म्हणाल तर बुरशीनाशकाची गरज सध्या मला तरी या पिकावर दिसत नाही, परंतु तुमच्या पिकावर जर तसे लक्षणं दिसले तर तुम्ही आवश्यकतेनुसार बुरशीनाशकसुद्धा घेऊ शकता. तर मंडळी, ही तर झाली आता थोडक्यात माहिती की आपण काय काय इथं केलं, पुढं आपण काय करणार आहोत आणि काय तिळाची कंडिशन राहणार आहे, उत्पादन किती होणार आहे याविषयीचे वेळोवेळी व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.